सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, आज नवरा बायकोच्या अतूट नात्याबद्दल आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. संसारामध्ये समज गैरसमज तर होतच राहतात, परंतु नवरा बायकोचं नातं हे किती घट्ट नातं असतं ते या व्हिडिओमधून मांडण्याचा सांगण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे. विनंती एकच आहे की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. या व्हिडिओविषयी तुम्हाला काय वाटतंय ते आपण कमेंट बॉक्समध्ये आपलं मत व्यक्त सुद्धा केलं पाहिजे. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official Facebook page तसेच Avinash Mohite official YouTube channel. मित्रांनो, या चॅनलवरती या पेजवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा. लग्नाच्या वाढदिवसा दिवशी एकमेकांबद्दल मनात काय विचार येतात ते लिहून ठेवायचं ठरलं. नवरा बायकोने सुरुवात केली. मित्रांनो, वयाची पस्तीस वर्ष पूर्ण झाल्यावर पहिल्यांदाच पहिल्यांदाच नवऱ्यानं बायकोची डायरी वाचायचं ठरवलं. बायकोच्या डायरीचं पहिलं पान उघडलं आणि पाहतो तर काय, वाचू लागला. पहिलं पान, दुसरं पान, आता तिसरं पान. काय लिहिलं होतं? आज लग्नाच्या पहिल्या वाढदिवसा दिवशी मला आवडीचं गिफ्ट मिळालं नाही. आज जेवायला बाहेर जायचं होतं पण नवरा विसरूनच गेला. आज माझ्या आवडीच्या हिरोचा सिनेमा दाखवणार होते, पण घरी आल्यावर विचारलं तर म्हणाले खूप दमलोय, आज नको, उद्या जाऊ. आज माझ्या माहेरची माणसं आलेली होती, पण माझा नवरा साधा त्यांच्याशी धड बोललेला सुद्धा नाही. आज कितीतरी दिवसांनी ते माझ्यासाठी साडी घेऊन आलेत. आलेत ते आलेत, पण साध्या जुन्या डिझाईनची आणली हो. दिवसांदिवस अशा छोट्या मोठ्या करबुरींनी तिची डायरीची पानं भरली भरलेली होती. ती वाचून नवऱ्याचे डोळे भरून आले. तो म्हणाला, माझ्या हातून एवढ्या चुका झाल्यात आणि तेच मला साधं माहितीही नव्हतं. आता पुन्हा अशा चुका होणार नाहीत यासाठी मी प्रयत्न करीन आणि अशी मी काळजी सुद्धा घेईन. मग बायकोनं नवऱ्याची डायरी वाचण्यासाठी हातात घेतली. पहिलं पान, दुसरं पान आणि आता तिसरं पान. आणखीनही कान आणखीनही पानं उलकटली, तीही तशीच कोरी होती. बायको म्हणाली, मला माहित नव्हते की तुम्ही माझी एवढीही इच्छा पूर्ण करणार नाहीत. दोघांनीही डायरी लिहायचं ठरलं होतं ना, मग तुम्ही तर काहीच लिहिलं नाही. मी वर्षभर तुमच्यात काहीतरी सुधारणा व्हावी म्हणून बारीक सारीक तपशील लाईनवार लिहून ठेवत होते, टिपून ठेवत होते आणि ते तुम्हाला वाचायलाही दिले, पण तुम्ही मात्र काहीच लिहिलं नाही.
नवरा बिचारा मंद हसला आणि म्हणाला, मला जे लिहायचं आहे ना ते मी शेवटच्या पानावर लिहून ठेवलंय, जा आणि ते शेवटचं पान वाच जरा. बायकोनं शेवटचं पान उघडलं, त्यात लिहिलं होतं, मी तुझ्या तोंडावर किती जरी तक्रारी केल्या तरी तू आजवर जो त्याग माझ्यासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी केलाय, इतक्या वर्षात जे अपरिमित प्रेम दिलंय त्या तुलनेत या डायरीत लिहावं असं माझ्या जीवनामध्ये काहीही तुझ्यात कमी नाही, म्हणून काहीच लिहिलेलं नाही. तुझ्यात काहीच कमतरता नाही असं नाही, परंतु तू केलेला त्याग, समर्पण, तुझं प्रेम या सगळ्यापेक्षाही खूप काही जास्त आहे. माझ्या अक्षम्य अगणित चुकानंतरही तू माझ्या आयुष्यातील प्रत्येक छोट्या छोट्या टप्प्यांवर माझी सावली बनून साथ दिलीस. आता माझ्या सावलीत मला दोष तरी कसे काय दिसतील? आता रडण्याची वेळ मात्र बायकोवरती आलेली होती. तिने नवऱ्याच्या हातातील स्वतःची डायरी खेचून घेतली आणि काडी लावून जाळून टाकली. तिच्या डोळ्यात होतं ते पाणी आणि ती एक टक नवऱ्याकडे पाहत व दाराच्या उंबऱ्यात उभे होती. आतापर्यंतचे सर्व रुसवे फुगवेही स्वाहा होऊन गेलेले होते. लग्नाच्या पंचवीस वर्षानंतरही त्यांच्या आयुष्यात पुन्हा एकदा नवविवाहित जोडप्याप्रमाणे प्रेम फुलू लागलेलं होतं. बांधवांनो, मंडळींनो, म्हटलं तर ही एक काल्पनिक गोष्ट आहे. पत्नीच्या जागी पती किंवा पत्नी पतीच्या जागी पत्नी असू शकते. यातून एकच संदेश ध्यानात घ्यायचा, तो म्हणजे तारुण्याचा सूर्य अस्ताला निघाला की एकमेकांची उनीधुनी काढण्यापेक्षा आपल्या जोडीदारानं आपल्यासाठी, घरदारासाठी, संसारासाठी किती त्याग केलाय, किती गोष्टी मुद्दाम केल्या, किती गोष्टी सोडून दिल्या, किती प्रेम केलंय तेच आठवायचंय. क्षणोक्षणी जोडीदारानं कशी साथ दिली ते आठवायचंय. बघा, ते पहिल्यापेक्षा जास्त प्रेम पुन्हा पल्लवित होत नाही होतंय की नाही. बऱ्याच गोष्टी सांगितल्या, तुमच्या काय ध्यानात आलंय, तुम्हाला काय पटलंय ते व्हिडिओमध्ये सांगायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, एवढी मात्र नम्र विनंती. थांबतो, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.